दिवसाची सुरुवात येशूबरोबर. मार्च महिना जवळ आला की प्रत्येकाला टॅक्स भरायची घाई असते. इन्कम टॅक्स भरायचा आणि मग प्रत्येकजण आकडेवारी करतो की आपल्याला किती टॅक्स भरावा लागणार आहे आणि आपली कुठे कुठे आता इन्व्हेस्टमेंट केलेली आहे का, आणि मग त्यातून मग थोडासा टॅक्स आपला कमी होईल आणि अशा प्रकारे आपण प्रयत्न करत असतो. मग काही सल्लागारसुद्धा असतात. मग ते आपल्याला सांगतात की ह्या इतके पैसे तुम्ही शेअर्समध्ये गुंतवा, तेवढे तुम्हाला जास्त परत रिटर्न मिळू शकतात. त्याच्यानंतर काही जण असं सुद्धा सांगतात इन्शुरन्सवाले की इन्शुरन्समध्ये टाका तुम्ही पैसे, पुढे फायदा पण होईल आणि तुमचा टॅक्स पण वाचेल. आणि अशा प्रकारे आपल्याला ते अनेक सल्ले देत असतात. कधीकधी आपल्याला सांगतात एवढे इन्व्हेस्ट करा, शॉर्ट टर्म म्हणजे लवकर काहीतरी तुम्हाला मिळू शकतं, लाँग टर्म म्हणजे बऱ्याच वर्षांनीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. आपण इन्शुरन्स काढतो तेव्हा शॉर्ट टर्म आणि लाँग टर्मचे पण बेनिफिट्स असतात, फायदे असतात आणि आपण <clears throat> त्याप्रमाणे करतो आणि भविष्याची आपण गुंतवणूक करतो जेणेकरून आपल्याला पुढे त्याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे आपण कधी आपल्या आयुष्यातील आध्यात्मिक आयुष्यामध्ये आध्यात्मिक जीवनासाठी कधी गुंतवणूक केलेली आहे का? आपण तसा कधी विचार केलेला आहे का की मी काहीतरी गुंतवणूक करू का? बघा, परमेश्वर आपल्याला सांगत आहे की आपल्या आत्म्यासाठी, आपल्या जीवनासाठी, आध्यात्मिक जीवनासाठी गुंतवणूक करा. बघा, पेत्राचे दुसरे पत्र ह्याच्या पहिला अध्याय आणि 5 पासून वचनामध्ये बघा काय सांगितलेलं आहे. आपल्याला गुंतवणूक करायला सांगितलेली आहे. बघा, 5 पासून पुढील वचनं बघा की आपल्याला कसली गुंतवणूक करायची आहे, तर विश्वासात सात्विकतेची, सात्विकतेमध्ये ज्ञानाची, ज्ञानामध्ये इंद्रिय दमनाची, इंद्रिय दमनामध्ये धीराची आणि धीरामध्ये सुभक्तीची, सुभक्तीमध्ये बंधुप्रीतीची आणि बंधुप्रीतीत प्रीतीची गुंतवणूक करायची आहे आपल्याला. आपल्याला ती गुंतवणूक, ही गुंतवणूक आपल्याला आपल्या आध्यात्मिक जीवनासाठी करायची आहे. आणि ह्या गुंतवणुकीचा बघा काय फायदा होणार आहे. आपण गुंतवणूक करतो तर आपल्याला फायदा मिळतो जगिक गोष्टीत. ह्या आध्यात्मिक बाबतीमध्ये ज्या वरील गोष्टी मी सांगितल्या ती जेव्हा आम्ही गुंतवणूक करतो त्यापासून सुद्धा फायदा आहे. बघा पुढील वचन बघा, 8व्या वचनामध्ये बघा काय म्हटलं आहे की त्याचा फायदा सांगितलेला आहे. कारण हे गुण तुम्हामध्ये असून वाढते असले तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या ज्ञानाविषयी तुम्ही निरुपयोगी मग निष्फळ होऊ नये.
बघा, ही गुंतवणूक केली तर प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आपण निष्फळ होणार नाही, आपण टाकाऊ होणार नाही, आम्ही कुठल्याही कामाचे असणार असं होणार नाही. आपल्याला ह्या गुंतवणुकीचा हा फायदा आहे. बघा, आपल्याला मग त्याविषयी आपण आता बघू, हा शॉर्ट टर्म मिळाला, मग लाँग टर्म आपल्याला इन्व्हेस्टमेंटचा, आध्यात्मिक जीवनामध्ये जी इन्व्हेस्टमेंट आपण करणार त्याचा लाँग टर्म काय फायदा आहे? तर लाँग टर्म हा फायदा आहे. बघा, 11व्या वचनामध्ये लाँग टर्म फायदा दिलेला आहे. 11वं वचन बघा, बघा काय सांगतं, आणि तशा प्रकारे आपला प्रभू तारणारा येशू ख्रिस्त याच्या सार्वकालिक राज्यात प्रशस्तपणे तुमचा प्रवेश होईल. ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट झाली. बघा, आपण कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये कशी फायदा होईल आणि लाँग टर्मचा सुद्धा काय फायदा होईल, हे आपल्याला पेत्राचे दुसरे पत्र ह्याच्या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला दिसते. Second Peter chapter 1 and verses 5 onwards ह्यामध्ये आपल्याला हे सगळं सांगितलेलं आहे. तुम्ही ही गुंतवणूक केलेली आहे का? तुमची आध्यात्मिक गुंतवणूक तुम्ही केलेली आहे का? केली असेल तर देवाची स्तुती असो. जर केली नसेल तर आत्ताच गुंतवणूक करा, वेळ घालवू नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचे पहिले पत्र ह्याचा 5वा अध्याय आणि 12वं वचन, First Peter chapter 5 and verse 12. ही देवाची खरी कृपा आहे, हिच्यात तुम्ही दृढ राहा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.